एकविसाव्या वर्षी अठरा दिवस बदायूच्या जेलमध्ये होतो. सगळ्या प्रकारचे म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो, ज्यावेळेस ढाचा तुटला तिथे देखील मी होतो.
म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय. त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात.
हा मुद्दा घेतला, तीस वर्ष संघर्ष केला, त्या संघर्षाकडे आज कसं बघता तुम्ही?
रामचंद्र की जय.
आणि मी एक कारसेवक म्हणून माझ्याकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. मी सगळ्या कारसेवांमध्ये होतो. मी विसाव्या वर्षी एकविसाव्या वर्षी अठरा दिवस बदायूच्या जेलमध्ये होतो. सगळ्या प्रकारचे म्हणजे जिथे गोळीबार झाला तिथे देखील मी होतो, ज्यावेळेस ढाचा तुटला तिथे देखील मी होतो. त्यामुळे एक कारसेवक म्हणून मला मनापासून आनंद आहे की जो संघर्ष हा केवळ आमचा नाही आहे, पाचशे वर्ष संघर्ष चालला आहे, अनेक लढाया त्या ठिकाणी झाल्या. या सगळ्या लढायांना एक प्रकारे मला असं वाटतं की ज्याला एक मंजिल मिळणं म्हणतो तशा प्रकारे आज हे Ram Mandir होणं या संघर्षाची इतिश्री आहे. आणि म्हणून कारसेवक म्हणून मी मनापासून आनंदित आहे.
टीकाकार किती जरी टीका केला तर हा देशाचाच उत्सव होऊ पाहतोय, कारण लोकांचा तेवढा उत्साह त्याच्यामध्ये.
साहेब, या देशातनं मी तुम्हाला सांगतो, राम लोकांच्या मनातनं तुम्ही काढूच शकत नाही. प्रभू श्रीराम हे आमच्या मनामनात, रक्तारक्तात, सगळ्यांच्या डोक्यात आहेत. त्यामुळे कोणी किती प्रयत्न केला तरी ते निघू शकत नाही. आणि मी तुम्हाला हे सांगून देतो, रामोत्सव हा ऑर्गनाईज करावा लागत नाही, तो उत्स्फूर्तपणे लोक उत्स्फूर्तपणे करतात.
प्रभू श्री रामचंद्र की.
एक एक म्हणजे हे निमंत्रणावरून जो वाद सुरू झालेला आहे, उद्धव ठाकरेंना नाही किंवा इतरांना निवेदन नाही, हा सगळा जो मुद्दा आहे.
असं आहे, कोणाला निमंत्रण आहे कोणाला माहीत नाही, पण आता मी प्रेसमध्ये वाचलं की उद्धवजींनाही गेलं आहे, पवारसाहेबांना गेलं, मला माहीत नाही, खरं खोटं माहीत नाही. आणि मला असं वाटतं, मी पुन्हा सांगतो, निमंत्रण येवो का न येवो, राम मंदिराचं उद्घाटन होत आहे, जो जो हिंदू आहे त्याच्याकरता तो आनंदाचा क्षण आहे.
दुसरा मुद्दा, जरांगे पाटील वीस तारखेला जे मुंबईला येणार आहेत, तर त्यामुळे काही त्या ठिकाणी मुंबई लॉक होणार, असा सगळा जो प्रकार आहे.
असं आहे, हा प्रश्न आपला महत्त्वाचा आहे, पण आज वंदे भारत ट्रेनचा प्रश्न आपण या ठिकाणी सोडवूया.
त्याची प्रॉपर्टी समजूनच उद्घाटन करताय. आता काल तीन चारशे जणांना तुम्ही हे दिलेले आहेत निमंत्रण, आता कसं बघताय या सगळ्याकडे?
मला तर असं वाटतं हा जनतेचा कार्यक्रम आणि शेवटी तिथे देखील साधारण मला जी माहिती आहे आठ हजार लोक फक्त पोहोचू शकणार आहेत. त्यामुळे जे काही प्रमुख लोक आहेत त्यांना निमंत्रण मिळतील, काहींना नाही मिळणार, ते नंतर जातील.
त्यामुळे मला असं वाटतं की निमंत्रणा वगैरे हे काही मोठा विषय नाही आहे. आपल्या सगळ्यांना जो जो हिंदू आहे, भारतीय संस्कृतीवर ज्याचा विश्वास आहे, भारता
आज म्हटल्या की सगळ्या मंदिरांमध्ये जे प्रक्षेपण होणार आहे, जल्लोष होणार, तो कुणाचा खर्च असणार?
बघा, खरं म्हणजे आज आपण आता वंदे भारत ट्रेनवर बोलू आपण, बाकी पण आता तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून सांगतो. काही लोकांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं दुःख आहे, त्यांना आनंदच नाही आहे. आता काय करायचं आपण? असे लोक असू शकतात. असं आहे, Ram Mandir जे बनत आहे, एक तर Ram Mandir जनतेने पैसा दिला, त्या पैशातनं Ram Mandir बनलं. मोदीजींनी पहिल्या दिवशी सांगितलं की सरकारच्या पैशाने Ram Mandir नाही बनणार, हे जनतेचं मंदिर आहे, जनतेच्या पैशातनं बनलं. आणि आज ठिकठिकाणी जनता उत्स्फूर्तपणे कार्यक्रम करते. आता हे कार्यक्रम कारण लोकांचा रामावर प्रेम आहे. आता काही लोक अशा लोकांसोबत आहेत की ज्यांनी रामाच्या अस्तित्वावर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. राम होते का, त्यांचा जन्म झाला होता का, असं विचारणारे लोक होते. काही म्हणायचे की मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता त्यांना तारीखही सांगितली, मंदिरही बनलं, आता निमंत्रणही आहे, यायचं आहे त्यांनी यावं, त्यांनी दर्शन घ्यावं. पण कोणाला जर यांनी दुःख होत असेल, प्रभू श्रीरामाच्या मंदिराचं दुःख जर कोणाला होत असेल, तर मी आता त्याला काहीच करू शकत नाही. मला त्याचा खेद वाटतो.
शिवसेनेने सुद्धा खूप मोठा लढा, संघर्ष हा केलेला आहे. स्वतः शिवसेना प्रमुखांचा सुद्धा मतदानाचा अधिकार त्यावेळेला Ram Mandir आणि हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून हिसकावून घेण्यात आला होता. अनेक कारसेवकांनी रक्त सांडलेलं आहे, अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. त्याच्यामुळे कोणी का करत असलं तरी Ram Mandir तिकडे होतंय याचा मला नक्की आनंदच आहे.
पण उद्धवजी उद्धवजी तुम्ही शिवसेने शिवसेनेचा सहभाग आंदोलनातला ज्यावेळेस सांगता, भाजपचे नेते.
आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला की ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने तिकडे मंदिर व्हायला हवं हा निर्णय दिला, साहजिकच आहे आमची इच्छा अशी होती, कारण ही केस खूप वर्ष लटकली होती, आमची प्रामाणिकपणाने इच्छा अशी होती, आम्ही तेव्हा भारतीय जनता पक्षासोबत होतो आणि आम्हाला असं वाटलं होतं की भारतीय जनता पक्षाचं म्हणजे आपलं युतीचं सरकार केंद्रात आल्यानंतर खास कायदा बनवून Ram Mandir करण्यात येईल. तसं नाही झालं. सर्वोच्च न्यायालयाने तो निर्णय दिला आणि तो निर्णय दिल्यानंतर इतर कोणी दिले असतील कदाचित आपला एक सहयोग, पण शिवसेनेने पक्षनिधीतनं त्या मन मंदिरासाठी आम्ही आमचं योगदान दिलं होतं. त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा Ram मंदिरात जाऊन आलेलो आहे. Ram मंदिरात म्हणजे रामलल्लाचं दर्शन घेऊन आलेलो आहे. आणि ज्या वेळेला हा प्रश्न थंड बसतात, म्हणजे याचं पुढे काय हालचाल होते की नाही, असे जेव्हा दिवस होते त्याही वेळेला मी अयोध्येत गेलेलो आहे. त्याच्यामुळे अयोध्येत मी कधी जाईन, कधी Ram मंदिराचं रामलल्लाचं दर्शन घेईन. तूर्त मला एवढंच वाटतं की ह्याची एक पॉलिटिकल इव्हेंट होऊ नये हीच माझी अपेक्षा आहे. बाकी आम्हाला सगळ्यांना आनंद झालेलाच आहे आणि तो प्रत्येक हिंदूंना आणि रामप्रेमींना होणं स्वाभाविक आहे.
Ram मंदिराच्या उद्धवजी उद्धवजी
सर, बाब बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला, बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला त्यावेळा फक्त आम्हीच होतो, आज शिवसैनिक कोणी नव्हते आणि असेल तर त्यांनी स्पष्ट करावं असं Devendra Fadnavis म्हणतायत.
काय ठीक आहे, त्यांनी तेच चढले असेल आणि त्यांच्या वज्राने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा.
मी थोडं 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 फक्त मी एक साहेबांचं पुढे एक वाक्य जोडतो की बाबरी पडल्यानंतर जे सीबीआयचं स्पेशल कोर्ट निर्माण झालं आणि तिथे आरोपी म्हणून ज्यांची जी यादी सीबीआयनं प्रसिद्ध केली की हे त्या तिथे प्रत्यक्ष यांच्यामुळे ही बाबरी तुटली, त्याच्यामध्ये पहिल्या दहामध्ये नाही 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 शिवसेना प्रमुख तर आडवाणी एकत्रच आहेत, पण खाली जर तुम्ही सगळी नावं पाहाल तर आमचे स्थानिक शिवसेनेचे पवन पांडेंपासून सगळे आमचे अनेक खासदार आणि जवळजवळ एकशे नऊ हे Maharashtra तले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि प्रमुख लोक त्या ह्याच्यामध्ये आहेत.
हा, पहिले दुसरेच
मी स्वतः तीन वेळा सीबीआय कोर्टासमोर जाऊन आलेलो आहे, मी स्वतः. त्याच्यामुळे हे जे कोण म्हणतात त्यांनी थोडं सीबीआयचा जी सुनावणी झाली लखनौ, तेच ते लखनौ कोर्ट, लखनौ कोर्टामध्ये स्पेशल कोर्टापुढची सुनावणी, आर्ग्युमेंट्स आणि साक्षी पुरावे हे तपासून घेतले पाहिजेत.
नाही, लखनौ कोर्टात गेले होते ना बाळासाहेब त्या
त्यांना ते माहीत नसेल, ते वकील आहेत फडणवीस, त्यांनी एकदा पाहावं.
पण पण या निमित्ताने एक गोष्ट बरं झाली की जनतेला त्यांचा ढोंगीपणा कळतोय की ते शिवसेना प्रमुखांबद्दल, शिवसेनेच्या योगदानाबद्दल असे बोलू शकतात, म्हणजे यांची मानसिकता कशी आहे हे लोकांना कळतंय. त्याच्यामुळे मी देवेंद्र फडणवीसांना धन्यवाद देतो की तुम्हीच तुमचा ढोंगाचा ढोंगी बुरखा हा स्वतःच्या हाताने उतरवलात, त्याच्यामुळे मी तुम्हाला धन्यवाद देतो.
उद्धवजी, निमंत्रणावरून जो वाद सुरू आहे त्यात फडणवीस फडणवीस नाही, कोणाला निमंत्रण जाणार, कोण जाणार यावरून हे सगळं चाललंय.
वादाचा प्रश्नच नाहीये,
फडणवीस म्हणतात की ज्यांच्या मनात राम आहे त्यांना निमंत्रणाची गरज नाही.
म्हणजे काय समजायचं काय? पण मनात ज्यांच्या राम आहे तो मनात राम असल्यानंतर त्यांना फडणवीसांनी सांगण्याची गरज काय? Ram Mandir नव्हतं त्यावेळेला रामाच्या पूजा चा चालूच होत्या. Ram Mandir नव्हतं तेव्हा आम्ही अयोध्येत जाऊन शरयू आरती केलेलीच आहे. त्याच्यामुळे त्यावेळेला ते मंदिर नसताना सुद्धा लाखो भाविक जातच होते.
उद्धवजी आणि
सर, तुम्ही असं म्हणत आहात की तुम्हाला निमंत्रण मिळालं नाहीये, पण निमंत्रणाबाबत तुमची भूमिका काय? निमंत्रण आलं तर तुम्ही जाल?
नाही, येऊ दे ना, येऊ दे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं की तिकडे जाणं न जाणं ह्याच्यात राजकारणाचा भाग नाहीये आणि याच्यात राजकारणाचा म्हणजे स्वतःच्या म्हणजे मीच सगळं काही केलं असं कृपा करून कोणी एक फुशारकी मारू नये. त्याच्यात हजारो लाखो कारसेवकांचा तिकडे तो एक लढा होता. त्याच्यासाठी अडवाणीजींचं मी त्यांना खास हे करेन, कारण त्यांनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा पेटला नसता. मध्ये तर मी ऐकलं तर माझं तर सोडा, अडवाणीजी आणि मुरली मनोहरजींना पण आमंत्रण नाही असं ऐकलं. तर म्हणून मला असं वाटतं की याचा राजकीय इव्हेंट होऊ नये.
त्यांनी येऊ नये असं फरमान काढलं.
तो तो एक मोठा अस्मितेचा लढा होता आणि तो पूर्ण झाला.